हाय, हॅलो.
हॅलो, हाय.
आज आपण खेळणार आहोत.
बुद्धीला चालना देणारा खेळ.
पहा टेबलवर काय दिसते तुम्हाला?
2 चौकोन, 3 चौकोन, 3 3 बघा, 1 2 3
दोन आहेत का तीन? हा, तीन. किती चौकोन आहेत? तीन. एक छोटा आहे आणि दोन मोठे आहेत, बरोबर आहे? आता काय करायचे तुम्हाला माहिती आहे का?
9
कोणत्याही चार स्टिक हलवायच्यात. किती हलवणार?
4.
चार. आणि ह्या तीन चौकोनाचे दोन चौकोन तयार करून दाखवणार. समजलं? किती स्टिक हलवणार? हो, हलवून, हो, कोणत्याही चार स्टिक हलवायच्या, परत ठेवायच्या आणि आपल्याला चार चौकोनाचे दोन चौकोन तयार करून दाखवायचे आहेत.
कोणतेही चार ठेवायची नाहीये.
चला, करायची सुरुवात?
ठेवायचे पण ना.
हो, परत ठेवायचे. चला करा रांग. रांगेत उभे राहा पटकन. चला, चरण आलेला आहे सगळ्यात समोर पुढे. चरण बघ बरं, चार स्टिक हलवायच्यात तुला आणि किती चौकोन तयार करायचे? तीन चौकोनाचे फक्त दोन चौकोन तयार झाले पाहिजेत.
त्याचे आणि ते चार करत.
काय केलंस चरण तू? दोन स्टिक हलवल्या ना? आणि किती चौकोन तयार करून केले? दोन कुठे आहेत ते? किती आहेत रे?
1 2 3 4.
किती चौकोन झाले? चार. तुला अजून दोन स्टिक हलवायला सांगितले होते मी. त्या पण पुन्हा आकृतीत ठेवायच्यात आपल्याला हलवल्या तर. नाही जमते. चला, होतं तसं ठेवा. चरणला जमलेलं नाहीये. चल चरण मागे. त्यानंतर कुणाचा चान्स आहे आता?
शिवम
शिवमचा चान्स आहे. शिवम चल आता, होतं तसं ठेवलं का? हां शिवम, तुला चार स्टिक हलवायच्या आहेत. किती स्टिक हलवायच्या आहेत शिवम? चार. आणि तीन चौकोनाचे दोन चौकोन तयार करून दाखवायचे. एक स्टिक हलवली शिवमने, दुसरी पण हलवली शिवमने. अजून दोन स्टिक हलवायच्यात तुला. तिसरी स्टिक हलवली.
आणि आता त्याने चौथी पण स्टिक हलवून ठेवलेली आहे.
चार चौकोन झाले.
किती चौकोन झालेत रे?
4.
4 का 5? 5. मोठा एक 5 झालेला आहे. चला, शिवमला पण जमलेलं नाही आहे, होतं तसं ठेवा. आता आलेली आहे यशोदा. यशोदा, तुला किती स्टिक हलवायच्यात बाळा?
4.
4. चल, 4 स्टिक हलवून मला तुला 2 चौकोन तयार करून दाखवायचे आहेत. 2 स्टिक घेतल्या.
अजून दोन घे.
अजून 2 स्टिक घे. 4 स्टिक हलवून आपल्याला 3 चौकोनाचे 2 चौकोन तयार करायचे आहेत.
एकच झालंय.
किती चौकोन झाले?
एक.
एकच चौकोन झालेला आहे छोटा. व्यवस्थित मांडणी करा, होतं तसं. यशोदाने प्रयत्न केला पण तिला जमलेलं नाही. आता कोण आलेला आहे? शिवराज. शिवराज आलेला आहे. शिवराज चल बरं. शिवम दार बंद कर, खूप आवाज येतोय पलीकडच्या वर्गाचा. हां शिवराज, 4 स्टिक हलवा तू. 2 स्टिक हलवलेल्या आहेत शिवराजने. 3 आणि 4. आता ह्या तुला व्यवस्थितपणे पुन्हा ठेवायच्या आहेत. ठीक आहे. 4 स्टिक तर हलवल्या तू. त्या 2 कुठे ठेवशील? हां, अजून एक राहिलेली आहे स्टिक, कुठे ठेवशील तू? झाले का रे 2 चौकोन?
नाही.
नाही. चला नेक्स्ट कोण आहे? शुभांगी आहे. होतं तसं ठेवा हे पुन्हा.
परत चान्स घेऊ शकतात.
समजलं असेल तर देईल मी.
लावलं कुठे?
चला, कोण आलेली आहे?
शुभांगी.
शुभांगी, तुला 4 स्टिक हलवायच्या आहेत आणि किती चौकोन तयार करायचे? 3 चौकोनापासून 2 चौकोन तयार करायचे आहेत. चल, एक स्टिक घेतली शुभांगीने.
दुसरी पण घेतली आहे शुभांगीने स्टिक, तिसरी पण घेतली आहे. पाहूया कोण होतंय ह्या चॅलेंजचं विनर. त्याला मिळणार आहे आपला मुकुट. मुकुट माहिती ना तुम्हाला? काल मिळाला होता अनिकेतला. कुणाला मिळाला होता? अनिकेतला मुकुट मिळाला होता, हे की नाही? विजेत्या लोकांना मिळत असतो. तुम्हाला विनर व्हायचं आहे ना? चालवा मग तुमचं डोकं. हां, 4 स्टिक हलवलेले आहेत शुभांगीने. आता शुभांगी ठेव. एक स्टिक ठेवली तिने, दुसरी पण ठेवली आहे तिने, तिसरी पण ठेवलेली आहे.
जागा नाही जागा नाही.
हां, त्याला इकडे सरकवा, व्यवस्थित करा. हां, आता चौथी स्टिक ठेवायची तुला.
या.
झाले का 2 चौकोन?
नाही.
नाही झाले. होतं तसं ठेवा पुन्हा. आता कोण आहे? प्रवलिका आहे ना आधी?
नाही.
वैष्णवी, प्रवलिका आहे आधी.
नाही. टीचर, ते पूर्ण मागं गेलती. हा, कधी गेली?
चल प्रवलिका,
बाकीची तिच्या बोलती.
असं नाही करायचं, सगळ्यांना चान्स द्यायचा आहे आपल्याला. हां, चला, प्रवलिका आलेली आहे.
पण टीचर, ते बाजूला गेली.
बाजूला नाही जायचं, रांगेत उभं राहायचं व्यवस्थित, ठीक आहे. चला करा सुरू. 4 स्टिक हलवा. काय होतंय अनिकेत? प्रवलिकाने 4 स्टिक घेतलेले आहेत. आता ती आपल्याला किती चौकोन तयार करून दाखवणार? 2 चौकोन तयार करून दाखवणार आहे. एक चौकोन तयार झालेला आहे प्रवलिका, दुसरा पण चौकोन तयार करून दाखव. काय विचार करतेस?
खूप सारे टेक्निकने सोडू शकतात. खूप सारे टेक्निक. शिवरायांनी पण केलं होतं, पण त्याचं सोड.
ठेव. किती चौकोन तयार झाले रे? 3 झाले. 2 चौकोन तयार झालेले नाहीत. चला, होतं तसं ठेवा पुन्हा.
आता कुणाचा चान्स आहे?
वैष्णवी.
वैष्णवीचा चान्स आहे.
तिचे
ए, तिकडं नाही येते. आता आलेली आहे वैष्णवी. वैष्णवी, तुला 4 स्टिक हलवायच्या आहेत
मधले चारच उचलायचे, मधले चारच उचलायचे.
आणि मला या 3 चौकोनाचे 2 चौकोन तयार करून दाखवायचे आहेत. वैष्णवीने 4 स्टिक उचललेले आहेत. तिचा एक चौकोन तयार झालेला आहे. आता ती दुसरा चौकोन पण तयार करती आहे. झाले का रे?
पण टीचर नाही, टीचर बघा हे कसे हे झाले.
नाही,
हो टीचर, पूर्ण नीट करायचं टीचर.
पूर्ण नीट नाही झालं, पण मला तर 2 चौकोन दिसत आहेत.
नाही टीचर.
आहेत की नाही? हे 2 चौकोन आहेत की नाही?
हो. अरे तीन.
आहे ना. तो कुठे आहे चौकोन? चौकोन नाही ना तो. चौकोन आहे का? चौकोनाला किती बाजू असतात? 4 बाजू असतात. त्याला किती बाजू आहे मोजा बरं त्या मोठ्याला.
तीन. तीन. तीन.
3 आहेत का 5 आहेत?
पाच. पाच. 1 2 3 आणि 4 आणि 5 आणि 6.
का 6 आहेत? किती आहेत? तिने 2 चौकोन हे तयार केलेले आहेत. आता ह्याला अगदी बरोबर पण म्हणता येणार नाही, आहे की नाही? आणि चुकीचा पण म्हणता येणार नाही. अजून एक ट्रिक आहे, अजून एक मार्ग आहे, तो त्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे. चला, होतं तसं ठेवा. खाली खाली
इथं
खाली होतं का वर होतं ते? हां, वरती वरती. हां, चला आता त्यानंतर पुढे कोण आलेली आहे?
जमिता.
झमिता आलेली आहे. पाहूया आपण आता झमिताला जमतंय का हे. मांडणी केली का व्यवस्थित?
टीचर तिकडं.
काय चाललंय तुमचं मागे? चल झमिता, कर सुरू. 4 स्टिक झमिताने घेतलेले आहेत. हां, तिचा एक चौकोन तयार झालेला आहे.
टीचर हे पण अडवली दोन.
नाही, ते व्यवस्थित मांडताना झालं तिचं. दुसरा चौकोन पण तयार झालेला आहे. झमिता,
चुकलं हे पण कसं चुकलं.
<laughs> झमिताची आकृती अस्ताव्यस्त दिसती मला, 2 चौकोनाची दिसत नाही. असे कंप्लीट 2 चौकोन दिसले पाहिजे आपल्याला.
हे फक्त एकच राहिलेलं.
चला, होतं तसं ठेवा.
अरे तीन होते ते. ते शिवराजने पण तसं केलं.
चला, होतं तसं ठेवा पटकन.
तिच्या बघा
आता आलेला आहे अंजर. अंजर, चल, तुला किती स्टिक हलवायच्या?
4.
4. कोणत्याही 4 स्टिक हलवून तू मला किती चौकोन तयार करून दाखवायचे? 2 चौकोन तयार करून दाखवायचे आहेत.
खुल्या आकृतीने पाहिजे.
नाही, बंदिस्त चौकोन पाहिजे आपल्याला 2. एक चौकोन तयार झालेला आहे पूर्ण तुझा.
झालं. बंदिस्त कुठंच नाही दिसत.
आणि हा
तिच्या मला पण अजून एक माहितीये.
आणि दुसरं चौकोन पण तयार झालेला आहे.
मला वेगळं माहितीये, मला वेगळं माहितीये.
ठीक आहे, छान प्रयत्न केला. चालेल, चला आता अजून एक मार्ग आहे.
माझी माझी
पाहू दे आपण अनिकेतला जमते का. तो उड्या मारतोय, मला असं वाटतंय त्याला माहिती आहे.
बेडूक
चला, होतं तसं ठेवा पटकन, म्हणजे आपल्याला
शिवराजने जेव्हा केलं तर मला तेव्हाच लक्षात.
अनिकेतला चान्स देता येईल. अनिकेतला काय माहिती पाहू दे, आपण पाहूया. अनिकेतने पहिली काडी हलवली, दुसरी हलवली, तिसरी हलवली आणि चौथी हलवलेली आहे.
एक आणि एक.
अगदी बरोबर. हे आहे परफेक्ट 2 चौकोन. बरोबर आहेत का रे?
हो.
व्यवस्थित मांडणी करा त्या चौकोनाची.
अनिकेत साठी झकास क्लॅप.
हा, बरोबर आहे का? दिसत आहेत का 2 चौकोन?
हो.
चला, आज पण अनिकेत या मुकुटाचा मानकरी ठरलेला आहे.
अंजर पोचा आम्ही दोघं.
पण हे परफेक्ट आहे ना?
पण तिच्या माझी पण बंदिस्त आकृती होती.
बरं बरं, ठीक आहे. अगोदर अनिकेतसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. थांबा थांबा. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
हां, आता तो मुकुट अंजरसाठी. चला, अंजर आणि वैष्णवी. वैष्णवी ये तिकडे. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
आता वैष्णवीसाठी. चला, हे 3 आजचे मानकरी ठरलेले आहेत. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
Congratulations Anjar, Aniket and Vaishnavi.